कोणात शाबास आणि प्रगती पाटील शाबास लढतीला प्रारंभ. पुढची कुस्ती देविका पाटील तेऊरवाडी, सोनाली पाटील धुळेवाडी तयार राहा. पण सृष्टी आणि प्रगती. देविका सोनाली चला आपण या. आज महिला कुस्तीगिरांच्या लढती. शाबास, लाटक्या नावाची पक्का सृष्टी आणि प्रगती आणि जोशीलकर तात्यांचं आगमन. महाराष्ट्र केसरी पैलवान चंदगड तालुक्यात चंदगड तालुक्यातली महाराष्ट्र केसरीची मालाची गदा म्हणजे विष्णू जोशीलकर तात्या. एकेकाळचे महान मल्ल आज या कोवाडच्या मैदानाला उपस्थित झालेले आहेत. स्वागत आहे. अनेक आखाडे गाजवले. भारतातल्या टॉप लेवलच्या मल्लांच्या बरोबर लढलेले पैलवान आहेत विष्णू जोशीलकर तात्या. राष्ट्रीय चॅम्पियन आहेत, महाराष्ट्र केसरी आहेत आणि आज या मैदानाला उपस्थिती लाभलेली आहे. स्वागत आहे विष्णू जोशीलकर तात्या. हालगे वादक हालमा घोलेला जोशीलकर तात्यांचं स्वागत केलेलं आहे. शाबास. आणि एकोणीसशे पंच्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी नुकतंच आगमन झालेलं आहे आखाड्यावरती.
चंदगड तालुका भाजपचे अध्यक्ष दिग्विजय देसाई कागणीकरचे सरकार, कृपया आपण आपलं स्वागत आहे आणि आपण आखाड्याकडे यावं.
माझं हे काय होलंय हॉरिझॉन्टल इथे बघ, हे हॉरिझॉन्टल ते कॅन्सल कर. रोटेट, हां ते ते कॅन्सल कर, जाता येते,
हा,
गोलेवाडीची सोनाली विजय. शाबास.
पल्लेवाडीची सोनाली प्रल्हाद पाटील विजयी झालेले आहे.
जायला पाहिजे. हे काय
खूप खूप अभिनंदन.
ते ऑन कर, ऑन कर, आता जाईल, ऑन कर, आता कॅन्सल,
सदबा भिंगोले केवलवाडीचा, सोपान खादरवाडीचा.
ऑफ करून ऑन कर, जाता येते.
चंदगड तालुका भाजपचे अध्यक्ष दिग्विजय दिग्विजय देसाई कागणीकर सरकार, आपलं खूप खूप स्वागत आहे.
काय संबंध नाही तिथं. बॉक्स दाखवले का नाही? बघ दाखवायला काय बघ.
आरोही पाटील कमलवाडी, सुकन्या पाटील केवलवाडी, रेती दाटे सोनाली पाटील गोलेवाडी. आपण या आखाड्यावरती या. यात सिंगल नेल्सन वेळ कुस्ती आता दोन मिनिटाची वेळ सांगा. त्या गुलाबी सरांच्या शिष्या दोघींचं अभिनंदन. सृष्टी पाटील, प्रगती पाटील, बरोबर आहे. शाबास. आणखी दोन कुस्त्या आहेत महिला कुस्तीवीर. एकाच्या बाजूला सदमा भिंगोले केवलवाडीचं पोरगं झोळी बांधलेली आहे आणि सामनेवाली झोळी सतबा भिंगोले, लक्ष्मण भिंगोलेचा पट्टा. शाबास. सदबा भिंगोले आणि लक्ष्मण भिंगोले, अभिनंदन केवलवाडी का. तो नंबर किती आहे इथं मला नंबर सांगत चला. तीस नंबर जीवन शिंगोलीचा आणि पौराण सचिन मल्ली मला चालू झालेले. पुढचे पहलवान चला चला आखाड्यावरती या.
पंधरा नंबर पासून पुढचे पैलवान.
कोवाडगावचे सरकार माननीय अशोकराव व्यंकटराव देसाई यांचं खूप खूप स्वागत. युवा नेते राहुल अशोकराव देसाई कोवाडकर सरकार यांचंही खूप खूप स्वागत. कृपया आपण आखाड्याकडे यावं. माननीय अशोकराव देसाई आणि राहुल देसाई कृपया आपण आखाड्याकडे यावं. आपलं खूप खूप स्वागत. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की माननीय अशोकराव देसाई आणि राहुल देसाई यांना आखाड्याकडे घेऊन यायचं आहे. माननीय अमित बर्मू वांद्रे कृपया आपण आखाडा.